दुष्काळाला कवटाळून शेतकऱ्यांनी गुरे विक्रीसाठी केली गर्दी. मागील वर्षी अत्यल्प प्रमाणात पर्जन्यमान झाल्याने चाळीसगाव तालुक्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर झाला. त्यात ग्रामीण भागात पाणी व चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. परिणामी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात गुरांची विक्री करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल होत आहे. एकीकडे खरीप हंगाम काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना दुसरीकडे गुरांच्या विक्रीने त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. पहा the news किडाचा हा विशेष वृत्तांत.
हा, चारा पाणी मिळत नाही, दुष्काळ आहे, त्याच्यामुळे पाणीचा त्रास, सगळ्या गोष्टी त्रास आहे, त्याच्यामुळे बैल विकायला आलो. शेती राहून बैल मोपायची पाळी आली.
किती जोडी आणलेली बाजारात?
बाजारात तीन जोड्या ओपल्या, आता एक जोडी राहिली.
का विकायची?
चारा नाही, पाणी नाही, पाणी सुगट भेटत नाही, टाकीवर आणावं लागतो. दुष्काळ भाग आहे, दुष्काळाचं काही मिळालं बी नाही.
मी नांदगाव तालुक्यातला तळवाडे गावचा आहे. मी जोडी बैल जोडी विक विकायला आणली आहे. चारा नाही, पाणी नाही, त्याच्यामुळं विकायला आणली आहे. असं दुष्काळ आहे. हा, इथं बी गिऱ्हाईक लागत नाही त्यांना असं. हा.
चारा पाणी नाही बा, इकायची आता येळ आली, त्याच्यानं आम्ही विकू राहिले. आणले चार बैल आणले आम्ही.
गावचं नाव सांग.
गाव पिंपरखेड, वालजीर पिंपरखेड.
नाव सांग, सगळं सांग.
हे दुष्काळामुळे हे पाणी नाही, पाऊस नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे विकावं लागतं चारा. तालुका नाशिक, नाशिक जिल्हा, गाव तालवाडा, पोस्ट जामदरी.